नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. नाहीतर खुर्च्या खाली करा. होश म्याव, होश म्याव, होश म्याव, होश म्याव. या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या सरांचं करायचं काय? आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
वसतिगृहाचा विद्यार्थी असूनही अशी बिकट अवस्था असल्यामुळे त्या विद्यार्थी जेवण नसल्यामुळे त्याला आता श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय आणि पाय पण कापू राहिले ते, तरी पण हे प्रशासन आमच्यावर लक्ष देत नाहीये. सकाळपासून जेवण वगैरे काहीच नाही केलेला, दवाखान्यात आणलेलं आहे त्याला पण.
नाही कुणाच्या बापाच्या, नाही कुणाच्या बापाच्या.
या कर्मचाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं.
पूर्ण करा, पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. या कर्मचाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या कर्मचाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.